चंद्रपूर शहराचे अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांच्या घरी देखील गेल्या त्र्याण्णव वर्षांपासून श्रींची स्थापना केली जाते. त्यानुसार यावर्षी देखील श्रींची स्थापना करण्यात आली आहे. पूजा आरतीत जोरगेवार कुटुंबीय श्रद्धेनं सहभागी झाले होते. चंद्रपूर जिल्हा आणि maharashtraतील जनतेला सुख समृद्धी लाभो अशी भावना आमदार किशोर जोरगेवार यांनी बाप्पाचरणी व्यक्त केली.
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन काम.
बोलो गजानन महाराज की. सर्व जनतेला गणेश उत्सवाच्या शुभकामना. संकटहर्ता श्री गणेशाला मी प्रार्थना करेल की या maharashtraतील जनतेला सुखी ठेव. maharashtraची जी समृद्धी आहे, जी भरभराट आहे, जी प्रगती आहे, ती अशीच पुढे राहू दे. आमचा शेतकरी असेल, कामगार असेल, आमच्या महिला भगिनी असतील, युवक असतील, या सर्वांना धन धान्य सुख संपत्ती तर देच दे, पण उत्तम आरोग्य सुद्धा प्रदान कर, अशी आजच्या या त्या गणेश उत्सवाच्या निमित्ताने मी बाप्पाला प्रार्थना केलेली आहे. त्र्याण्णव वर्षापासून हा गणेश उत्सव आमच्याकडे साजरा होतो. बाप्पाचं आगमन हे त्र्याण्णव वर्षापूर्वीपासून या ठिकाणी विराजित होते आणि दरवर्षी आम्ही मोठ्या उत्साहाने हा या ठिकाणी उत्सव साजरा करतो.